एका साध्या मध्यमवर्गीय घरातून आलेली मुलगी जी मॉडेलिंग करत करत एक दिवस टीव्ही स्क्रीनवर झळकली. तुलसी विरानी या एका भूमिकेने ती लाखो घरांची सूनबाई बनली. अशी आपल्या सगळ्यांची लाडकी क्योंकी सास भी कभी बहू थी सिरियलमधील अभिनेत्री स्मृती इराणी. पण मग अचानक अभिनय सोडून ती राजकारणात कशी आली? स्मृती इराणीने का घेतला मालिकेतून संसदेपर्यंतचा यू-टर्न? त्याचप्रमाणे तिचा राजकीय करिअर आणि आता पुन्हा मालिका विश्वात पदार्पण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते news portal Time Maharashtra. Smriti Zubin Irani तेवीस मार्च एकोणीसशे शहात्तर ला दिल्लीमध्ये जन्म झाला. वडील पंजाबी आणि आई बंगाली ख्रिश्चन. शिक्षण झालं थोडकं, पण स्वप्न मात्र मोठे. हॉटेलमध्ये रिसेप्शनिस्ट म्हणून काम करताना ती स्पर्धा परीक्षांसाठी देखील अर्ज करत होती आणि मॉडेलिंगसाठी ऑडिशनही देत होती. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये फेमिना मिस इंडिया स्पर्धेची ती फायनलिस्ट बनली. त्यानंतर अनेक जाहिराती, पण खरी ओळख मिळाली ती दोन हजार साली क्योंकी सास भी कभी बहू थी मधून. तुलसी विरानी या भूमिकेने ती घराघरात पोचली. कुटुंब व्यवस्था, आदर्श सूनबाई, बिनतोड संवाद हे सर्व लोकांना आपलेसे केले. एका रात्रीत स्टार ते संस्कृतीचं प्रतीक म्हणून स्मृती इराणीची ओळख निर्माण झाली. मात्र टीव्हीच्या यशानंतर कुणीही बॉलिवूडमध्ये जाण्याचा विचार केला असता, पण स्मृतीने निवडलं वेगळा मार्ग, तो म्हणजे राजकारणाचा. दोन हजार तीन साली तिने भाजपमध्ये प्रवेश केला. सुरुवातीला अनेकांनी तिला गांभीर्याने घेतले नाही. टीव्ही अभिनेत्री राजकारणात काय करणार? पण स्मृतीच्या डोक्यात वेगळेच गणित होते. ती भाजप महिला मोर्चाची राष्ट्रीय उपाध्यक्षा झाली आणि हळूहळू पार्टीमध्ये तिची भूमिका मोठी होऊ लागली. दोन हजार चौदाच्या मोदी लाटेमध्ये तिने अमेठीमध्ये राहुल गांधींच्या विरोधात निवडणूक लढवली. संपूर्ण देश बघत होता तुलसी विराणी विरुद्ध गांधी घराणं. तेव्हा ती जिंकली नाही, पण भाजपमध्ये तिचा कणखर नेता म्हणून स्वीकार झाला. ती एच आर डी मंत्री, मग टेक्स्टाईल आणि आता महिला व बाल विकास मंत्री बनली. पण नंतर दोन हजार एकोणीस मध्ये मात्र चमत्कार घडला. स्मृती इराणीने अमेठी मतदारसंघात राहुल गांधींना पराभूत केले आणि हा विजय म्हणजे फक्त राजकीय नाही, तर ती एक संस्कृतीची, धैर्याची आणि स्त्री शक्तीची जिंकलेली लढाई होती. तुलसी विरानी हे एक असं नाव ज्याने दोन हजारच्या दशकात प्रत्येक घरात आपली जागा निर्माण केली. एक अभिनेत्री जी एक केंद्रीय मंत्री होती, पण आता अचानक चर्चा सुरू झाली आहे ती तिच्या कमबॅकची. स्मृती इराणी पुन्हा एकदा अभिनयाकडे वळते, नेमकं काय झालंय पाहूया.
स्मृती इराणीने दोन हजार साली क्योंकी सास भी कभी बहू थी या एकता कपूरच्या गाजलेल्या मालिकेतून आपल्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली. तुलसी विरानी ही भूमिका इतकी प्रसिद्ध झाली की ती प्रत्येक घरात आदर्श सून बनली. तिच्या अभिनय कौशल्यामुळे तिने अनेक पुरस्कार जिंकले आणि स्टार प्लसवर डॉमिनन्स निर्माण केला. पण अचानक तिने मालिका सोडली आणि राजकारणात उतरली. दोन हजार दहा नंतर स्मृती इराणी पूर्णपणे राजकारणात सक्रिय झाली. भाजपमध्ये सामील झाल्यावर तिने गुजरातमधील अमेठीसारख्या काँग्रेसच्या बालेकिल्ल्यावर विजय मिळवून सगळ्यांना आश्चर्यचकित केले. त्यानंतर ती केंद्रीय मंत्री, एच आर डी, महिला व बालविकास मंत्री, माहिती व प्रसारण अशा अनेक खात्यांची जबाबदारी तिने अगदी यशस्वीरित्या सांभाळली. मात्र आता चर्चा आहे ती स्मृती इराणीच्या अभिनयातील पुनरागमनाची. क्योंकी सास भी कभी बहू थी दोन या मालिकेतून ती पुनरागमन करणार आहे. स्मृतीने स्वतःही आपल्या एका मुलाखतीत नमूद केलंय की ती अभिनय तिच्या आयुष्यातून कधीच गेला नव्हता आणि योग्य प्रोजेक्ट मिळाल्यास ती नक्कीच परत येईल. तिच्या या कमबॅकमुळे सोशल मीडियावर आता मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झाली आहे. काही लोक म्हणतात तुलसी परत आली, तर काही म्हणतात राजकारण पुरेसं झालं का? काहींचं म्हणणं आहे की स्मृती इराणी आता टीव्ही किंवा ओ टी टी दोन्ही माध्यमांवर पॉलिटिकल इन्फ्लुएन्स वाढवू पाहते. भारतात अनेक कलाकारांनी अभिनय आणि राजकारण एकत्र सांभाळले आहे. मग ते शत्रुघ्न सिन्हा असो किंवा राज बब्बर असो किंवा मग एक नवीन उदाहरण म्हणजे कंगना रणावत. स्मृती इराणी जर परत येत असेल तर हा यू टर्न तिच्या फॅन्ससाठी सुखद धक्का असणार आहे. पण याचा राजकारणावर काही परिणाम होईल का, हा प्रश्न मात्र अनुत्तरित आहे. तुलसी विरानी पुन्हा दिसणार आहे. एक गोष्ट मात्र खरी, स्मृती इराणी आजही लोकांच्या मनात घर करून आहे. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं? स्मृती इराणीने पुन्हा अभिनयात यावं का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच भन्नाट व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.